नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ शहरातील ज्वलंत प्रश्न संदर्भात अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक संपन्न झाली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार कल्याण शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे व आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ नगर परिषदेतील हद्दीतील ज्वलंत प्रश्नासंदर्भात तसेच नागरिकांच्या तक्रारीच्या अनुषंगाने नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांकडून आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील राबविण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात नागरिकांमध्ये निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यासाठी नगरपरिषदेच्या वतीने स्थानिक लोकप्रतिनिधी समवेत समन्वय साधून नागरिकांमध्ये जनजागृती करण्याची सूचना लांडगे यांनी मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांना दिल्या. शहरातील पूर्व पश्चिम विभागातील पार्किंगच्या समस्या तातडीने सोडवाव्यात आणि भूखंड आरक्षणानुसार विकसित करावे, रेल्वे स्टेशन व रेल्वे लाईन लगत रस्ते तयार करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. शहरातील निर्माण होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता शहर वाहतूक आराखडा तसेच मुख्य रस्त्यांवर सिग्नल व्यवस्था बसवण्यात यावी अशी चर्चाही या बैठकीत करण्यात आली. शहरातील नगरसेवकांकडून आलेल्या तक्रारीच्या बाबतीत तातडीने दखल घेऊन त्या सोडविण्याबाबत कारवाई करण्याच्या सूचना यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना लांडगे यांनी दिल्या आहेत. या बैठकीला अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष विजय पवार, सुनील चौधरी, प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, परशुराम पाटील, पुरुषोत्तम उगले, संजय सावंत, संभाजी कळमकर, युवा सेना विभागीय सचिव निखिल वाडेकर तसेच विभाग प्रमुख पद्माकर दिघे, सचिन गुडेकर, मिलिंद गान, शिवाजी गायकवाड, उत्तर भारतीय संघटना शहर अध्यक्ष प्रमोद कुमार चौबे, महिला संघटक नीता परदेशी, माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, सुभाष साळुंके, रवींद्र पाटील, संदीप भराडे, शशांक गायकवाड, उत्तम आयवळे, तुळशीराम चौधरी, परशुराम जाधव, युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर, नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, अतिरिक्त मुख्य अधिकारी डॉक्टर धीरज चव्हाण, शहर अभियंता अशोक पाटील, सहाय्यक नगररचनाकार मनोज ताराणी, गौतम तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.